एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
दैनंदिन जीवनात घडणाऱ्या विविध घटनांमुळे आपल्यावर आध्यात्मिक स्तरावर रजतम गुणांचं मालिन्य किंवा आवरण येत असतं. विधी करताना श्राद्धकर्त्यामध्ये रजतम गुण अल्प असणं आणि सत्वगुण अधिक असणं हे विधीच्या फलप्राप्तीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. यासाठी आपण पाहूया श्राद्धकर्त्याची आणि विधीसंबंधीची पूर्वतयारी. श्राद्धविधी आरंभ करण्यापूर्वी श्राद्धकर्त्याने यज्ञोपवीत धारण, भस्मधारण विधी, पंचगव्य प्राशन, आचमन यासारख्या धार्मिक कृती कराव्यात. या एकूणच विधिवत पूर्वतयारीसंबंधी आता आपण पाहूया एक छोटी चित्रफीत. मुख्य श्राद्धविधीपूर्वी करावयाच्या आवश्यक धार्मिक कृती. श्राद्धकर्त्याने श्राद्धविधीच्या वेळी पांढरे धोतर आणि पांढरे उपवस्त्र वापरावे. श्राद्धकर्त्याने आचमनाने विधीची सुरुवात करावी. नंतर श्राद्धकर्त्याने शरीराच्या विविध भागांवर भस्म धारण करावे.
त्यानंतर उजव्या हाताच्या अनामिकेत दर्भाचे पवित्रक धारण करावे आणि शिखा, यज्ञोपवीत, उजवी कनवटी, डावी कनवटी आणि नाभीजवळ असे दर्भ धारण करतात. दर्भ म्हणजे नदीकिनारी उगवणारे एक प्रकारचे गवत. दर्भामध्ये देवतांचे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते. त्यामुळे प्रत्येक पूजाविधीमध्ये दर्भाचे पवित्रक धारण केले जाते. श्राद्धविधीमध्ये दर्भाचे पवित्रक धारण केल्यामुळे श्राद्धकर्त्याचं अनिष्ट शक्तींपासून रक्षण होतं. आता देशकाल कथन म्हणजे विधीच्या कालासंबंधी ईश्वराकडे विधिवत निवेदन करावे.
दशान्तिथौ गुरुवासरे आश्लेषादिवसनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे सर्वग्रहेषु यथा यथराशिस्थानानि स्थितेषु एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यतिथौ.
देशकाल कथनानंतर श्राद्धकर्त्याने विधीचा संकल्प करावा.
धूरिलोचनसंज्ञकानां विश्वेषां देवानां
महालय श्राद्धासाठी धुरीलोचन या विश्वेदेवांसाठी संकल्प करावा. त्यानंतर अपसव्य करून म्हणजे जानवे उजव्या खांद्यावर घेऊन पितरांसाठी संकल्प करावा. श्राद्धकर्ता म्हणतो, अमुक गोत्रात उत्पन्न झालेले आणि वसु, रुद्र आणि आदित्य स्वरूपात असणारे माझे वडील, आजोबा अन पणजोबा यांचे श्राद्ध मी यथाशक्ती करतो.
अस्मत् पितृव्यस्य वासुदेवशर्मणः गार्ग्यगोत्रस्य सपत्नीकस्य वसुरूपस्य अस्मत् पितृभगिन्याः इन्दिरादायाः
अस्मत अस्मत महालय श्राद्धात पितृत्रयीबरोबरच मातृत्रयी म्हणजे आई, तिचे वडील आणि आजोबा यांच्याप्रमाणेच आजी, पणजी, पत्नी, मुंजा मुलगा म्हणजे मुंज झालेला मुलगा, मुलगी, काका, मामा, भाऊ, आत्या, मावशी, बहीण, सासू सासरे, गुरु, विद्यादाते, मार्गदर्शक, ज्यांचे कोणीही माहीत नाहीत असे गोत्रज, त्यांच्यापैकी जे मृत झाले आहेत अशा सर्वांसाठी संकल्प केला जातो.
त्यानंतर गंगा, यमुना, सरस्वती आदी पवित्र नद्यांना आवाहन करून प्रथम एका ताम्हणात यवोदक तयार करतात. हे यवोदक तयार करताना जलात जव, गंध, फूल, तुळस, पैसे, सुपारी आणि दर्भ घालावे. त्यानंतर दुसऱ्या ताम्हणात तिलोदक तयार करतात. हे तिलोदक तयार करताना जलात काळे तीळ, गंधफूल, माका, पैसे, सुपारी आणि दर्भ घालावे. श्राद्धात अभिमंत्रित तिलोदकाचे विशेष अध्यात्मशास्त्रीय महत्त्व आहे. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. त्या आधारे आपल्याला विशिष्ट धार्मिक कृती करण्यामागील अध्यात्मशास्त्र समजते. हे ज्ञान चित्ररूपाने मांडले जाते. अशाच एका चित्राद्वारे आपण पाहूया श्राद्धविधीमध्ये तिलोदकाचे महत्त्व. हे चित्र सद्गुरू सौ अंजली गाडगीळ, महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय यांना प्राप्त झालेल्या ज्ञानावर आधारित आहे. तिलोदकात तिळामुळे सूक्ष्म पितरलहरींच्या गतीमध्ये वृद्धी होते. त्यामुळे आकर्षण शक्तियुक्त भोवरा निर्माण होतो. या भोवऱ्याकडे पितरांचे लिंगदेह आकृष्ट होतात. आध्यात्मिक स्तरावर होणारे हे परिवर्तन हिंदू धर्मात सांगितलेल्या कर्मकांडाची विशेषता दर्शवते. अशा सूक्ष्म चित्रांमुळे हे महत्त्व आपल्याला अधिक स्पष्ट होते. हे यवोदक आणि तिलोदक ताम्हणांना हात लावून मंत्रोच्चारांनी अभिमंत्रित करावे.
सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात.
पळीत यवोदक आणि तिलोदक घेऊन त्यात दर्भ बुडवून त्याने हे अभिमंत्रित जल स्वतःवर शिंपडून श्राद्धकर्त्याने प्रथम स्वतःची शुद्धी करावी, नंतर त्या स्थानाची शुद्धी करावी.
हेच यवोदक आणि तिलोदक पुढे संपूर्ण श्राद्धविधीत वापरायचे असते. श्राद्धविधी सफल व्हावा यासाठी श्राद्धस्थानाचं पावित्र्यही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून स्थानाचं शुद्धीकरण केलं जातं. एखादा सर्जन शस्त्रक्रिया करण्यापूर्वी स्वतःचे हात तर स्वच्छ करतोच, पण त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तो शस्त्रक्रिया करणार आहे ती जागाही निर्जंतुक आणि स्वच्छ करत असतो. हिंदू धर्मातील विधी म्हणजे विज्ञानातील कृतींप्रमाणेच अध्यात्मशास्त्रीय कृती आहेत. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.